या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
बोदवड तालुक्यातील जामठी येथील चि.स.महाजन विद्यालयात पंधरा वर्षानंतरचा मेळावा. बोदवड तालुक्यातील जामठी येथील चिनकाबाई सखाराम महाजन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात दोन हजार दहा मधील बॅचेसचे विद्यार्थी यांचा शनिवारी पंधरा वर्षानंतर एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनातील तसंच कौटुंबिक आणि नोकरीविषयी आपले अनुभव कथन केले, तर काही यावेळेस भावूक होऊन शालेय आठवणींना उजाळा देताना पाहायला मिळाले. या कार्याचं आयोजन सर्व माजी विद्यार्थ्यांनी स्वखर्चानं करून पंधरा वर्षानंतरचा हा मेळावा आयोजित केला. सरस्वती मातेचं पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने राष्ट्रगान करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. व्यासपीठावर यावेळेस मुख्याध्यापक कोळी सर, माजी मुख्याध्यापक के आर पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित केला. तसंच माजी विद्यार्थिनी विद्यार्थी यांनी मिळून या कार्यक्रमाला शोभा आणली. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी शिक- यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस mazanews.